आळणी मार्गावरील वडगाव येथील मोक्षधाम मागे असलेल्या परोपटे लेआउट विकासापासून कोसदूर असून या परिसरात सांडपाण्यासाठी नाल्याच नाही, तसेच रस्ते सुद्धा नाही. मोक्षधाम मार्गे असलेल्या या परिसरात मोक्षधाम मधील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत आहे. परिसरातील नागरिकांनी संबंधित नगरसेवक, जिल्हाधिकारी, यवतमाळ नगर परिषद मुख्याधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन परिसरातील समस्येबाबत माहिती दिली. मात्र प्रशासनाने निवेदनाची दखल न घेतल्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचा परिसरातील नागरिकांनी आरोप केला. तसेच नागरिकांनी पैसे गोळा करून स्वखर्चाने येथील परिसरात नालीचे काम सुरू केले आहे. काही वर्षांपूर्वी ग्रामपंचायतचे विलगीकरण नगर परिषदेत झाले. अशातच वडगाव ग्रामपंचायतमध्ये येणारे सर्व प्रभाग यवतमाळ नगर परिषदमध्ये गेले. मात्र नगर परिषदेत प्रभाग गेल्याने परोपटे लेआउटमधील नागरिकांना प्रचंड समस्येला सामोरे जावे लागत आहे. परोपटे लेआउटमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांचे वास्तव्य आहे. अशातच या परिसरात कुठेही नाली नाही, पक्के रस्ते सुद्धा नाही. पावसाळ्यात रस्ते नसल्यानं नागरिकांना वाहन काढताना मोठी कसरत करावी लागते. अशातच नागरिकांच्या घरातील सांडपाणी हे रस्त्यावर नेहमीच वाहत असते. आळणी मार्गावरील मोक्षधामच्या मागेच परोपटे लेआउट असल्याने मोक्षधाम मधील घाण पाणी हे नाल्या नसल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात शिरत आहे. अशातच या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून घंटागाडी फिरत नसल्याने येथील नागरिक मोकळ्या जागेत कचरा टाकत असल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचल्याने परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. शिवाय दुर्गंधी पसरल्याने येथील नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आले आहे. या समस्या परोपटे लेआउट मधील नागरिकांनी निवेदनाद्वारे स्थानिक नगरसेवक, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, नगर परिषद मुख्याधिकारी सरनाईक यांच्यासमोर मांडल्या. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्याने थेट नागरिकांनी पैसे गोळा करत नालीच्या कामाला सुरुवात केली आहे. या परिसरातील नागरिकांमध्ये नगर परिषद विषयी तीव्र संताप असून येत्या काही दिवसात प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरिता आंदोलन सुद्धा करण्यात येणार असल्याचं यावेळी परिसरातील नागरिक हिरालाल राठोड, गणेश निनावे, बजरंगी प्रसाद शर्मा, प्रशांत चावरे, रवी तडसे, निलेश गावंडे यांनी सांगितलंय.
पटेल लेआउटमधील नागरिक आहे आणि या परिसरात आतापर्यंत आम्ही कलेक्टर साहेब तसेच नगर परिषदला आम्ही निवेदन दिले, पण नाली काही झाली नाही. आणि हा प्रदूषित जो पाणी आहे, दूषित पाणी हा आमच्या घरात घरात समोरून जात आहे, त्यामुळं लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. आणि मग मोक्षधामची नालीसुद्धा हे आमच्या परिसरातून वाहते, त्याचीसुद्धा दुर्गंधी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि आम्ही स्वखर्चाने ही नाली आता नाल्याला सुरुवात केलेली आहे, नाली खणण्याकरिता. नाव घेऊन नाही सांगू.
हां.
वारंवार नगर परिषदला निवेदन देऊन आतापर्यंत नाली काही त्यांनी दिली नाही. त्यामुळं आम्ही आमचं परि आमच्या परिसरात लहान मुलांना थोडा या दूषित पाण्यामुळं धोका होत आहे. त्यामुळं आम्ही स्वखर्चानं आता या परिसरातील परोपटे लेआउट येथील रहिवासी स्वखर्चाने ही नाली खणण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
MAHA NEWS seven करिता मकसूद अली, यवतमाळ.